नमस्कार, मी विश्वजीत. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. भारतीय संघ चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी दुबईला रवाना झाला असून टीम इंडियानं सरावाला जोरदार सुरुवात केली. येत्या 19 फेब्रुवारीपासून चॅम्पियन्स ट्रॉफीला सुरुवात होणार असून भारतीय संघ 20 फेब्रुवारीला बांगलादेश संघाशी खेळणार आहे. सोमवारी गोलंदाजी प्रशिक्षक मोर्ने मॉर्केल यांच्या नेतृत्वाखाली मोहम्मद शमीनं गोलंदाजीचा सराव केला. वुमन्स प्रीमियर लीगमध्ये गुजरात जायंट्सनं UP वॉरियर्सचा 6 विकेट्सनं पराभव करत कर्णधार ॲशले गार्डनरच्या नेतृत्वाखाली या हंगामात आपला पहिला विजय मिळवला आहे. IPL 2025चं वेळापत्रक 16 फेब्रुवारी रोजी जाहीर करण्यात आलं असून चाहत्यांची प्रतीक्षा संपली आहे. ही स्पर्धा 22 मार्चपासून सुरू होत असून 13 ठिकाणी खेळवली जाणार आहे. या स्पर्धेचा पहिला सामना KKR आणि RCB यांच्यात होणार आहे. मुंबई इंडियन्स संघानं आगामी हंगामासाठी त्यांच्या संघात बदल केला असून मुंबई इंडियन्स संघाचा भाग असलेला अल्लाह गझनफर दुखापतीमुळे आगामी IPL हंगामातून बाहेर झाला आहे. त्याच्या जागी 23 वर्षीय अफगाणिस्तान संघाचा फिरकी गोलंदाज मुजीबुर रहमानला संधी देण्यात आली आहे. चॅम्पियन्स ट्रॉफीच्या आधी कराचीतील नॅशनल स्टेडियम बाहेर जमलेल्या चाहत्यांनी कोहली कोहली असा जयघोष करत विराट कोहली जिंदाबादच्या घोषणा दिल्यात. यासंबंधीचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल होतोय. विराट कोहली कधीही पाकिस्तानात खेळलेला नाही, मात्र त्याचा पाकिस्तानात मोठा चाहता वर्ग आहे. चॅम्पियन्स ट्रॉफीपूर्वी गंभीर आणि आगरकरमध्ये जोरदार बाचाबाची झाल्याची माहिती मिळते. मीडिया रिपोर्ट्सनुसार निवड समितीचे अध्यक्ष अजित आगरकर आणि मुख्य प्रशिक्षक गौतम गंभीर संघ निवडीशी संबंधित अनेक निर्णयांवर एकमत नव्हते. निवड बैठकीत दोघांमध्ये बराच वेळ वादविवाद झाला. गौतम गंभीरनं स्पष्टपणे सांगितलंय की तो डाव्या उजव्या संयोजनासाठी मधल्या फळीत सतत बदल करू शकतो. अशा परिस्थितीत संघात कोणाचाही फलंदाजीचा क्रम निश्चित असणार नाहीये. मी एका मध्यमवर्गीय कुटुंबातून पुढे आले असून माझ्या वडिलांचा पगार उदरनिर्वाह करण्यासाठी पुरेसा नसल्यानं माझी आई अतिरिक्त पैसे कमावण्यासाठी बेबी सिटिंग करायची, असे सांगत अजिंक्य रहाणेनं आपल्या आठवणींना उजाळा दिलाय. त्या आठवणी माझ्या मनात आजही आहेत आणि त्यामुळे माझे पाय जमिनीवर आहेत, त्यामुळे मला PRची गरज नाही, असं देखील रहाणेनं सांगितलंय. ओडिशाच्या कलिंगा स्टेडियमवर 2-0 असा विजय मिळवून भारतीय संघानं FIH pro league हंगामातील आपला पहिला विजय मिळवत स्पेनचा बदला घेतलाय. याआधी भारताला भुवनेश्वरच्या कलिंगा स्टेडियमवर स्पेनकडून 3-1 असा पराभव पत्करावा लागला होता. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.